एक केंद्रीय मंत्री एवं राज्य के दो कैबिनेट मंत्रियों ने भुसावल रेलवे ग्राउंड में मनाया अंतर्राष्ट्रीय योग दिवस। योग दिवस कार्यक्रम में केंद्रीय राज्य मंत्री रक्षा खड़से, जल संसाधन मंत्री गिरीश महाजन, कपड़ा मंत्री संजय सावकारे सहित जिला कलेक्टर, DRM और प्रशासनिक अधिकारी मौजूद थे। गिरीश महाजन, रक्षा खड़से, संजय सावकारे ने भी योग करके योग दिवस में हिस्सा लिया। योग दिवस कार्यक्रम में 2000 से अधिक नागरिकों ने हिस्सा लिया और योग किया। योग से शारीरिक और मानसिक संतुलन बेहतर होता है, इसलिए सभी को योग करना चाहिए। ANCR जलगांव जिले के भुसावल में अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाया गया। कार्यक्रम में केंद्रीय राज्य मंत्री रक्षा खड़से, जल संसाधन मंत्री गिरीश महाजन, कपड़ा मंत्री संजय सावकारे सहित रेलवे विभाग के DRM और जिला कलेक्टर और प्रशासनिक अधिकारी भी मौजूद थे। इस बीच मंत्री गिरीश महाजन, रक्षा खड़से ने भी नागरिकों से अच्छे स्वास्थ्य के लिए योग करने की अपील की, क्योंकि योग मानसिक संतुलन में सुधार करता है।
चुकीचं काय? तुम्ही बघा, आज मुंबई 10 वर्षामध्ये किती बदललेली आहे, कशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललेलं आहे. अगदी सगळ्याच क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, हा किती वेगाने पुढे चाललेला आहे. नुसतं रस्त्याचं उदाहरण आपण घ्या, आज कुठे जा तुम्ही देशभरामध्ये, महाराष्ट्रात म्हणत नाही मी, मुंबईत म्हणत नाही, तर देशभरामध्ये कुठेही जा, इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत, इतके चांगले रेल्वे मार्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत, नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत, विमानतळ होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या 10 वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे, बदललेलं आहे. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे अगदी वैयक्तिक योजनांपासून, गरिबांच्या योजनांपासून, लाभांच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे. आता आपण इम्पोर्टच्या ऐवजी आपण एक्सपोर्टर मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजींचं आता 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या 11 वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं तर मला वाटतं खूप मोठा बदल, प्रचंड बदल हा आपल्या देशामध्ये झालेला दिसतोय.
खरी शिवसेना ही शिंदेची असंही ते म्हटलेलं आहे.
मग यात काय चुकीचं काय? आता कुठला उबाठा का कुठला उबाठा ना, उबाठा यांच्याकडे तर चिन्ह पण नाही आहे, नाव पण नाही आहे, काहीच नाही त्यांच्याकडे. शिंदेचीच खरं सेना आहे, शिवसेना आहे, त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे वाटतं, सर्वोच्च न्यायालयाने. नाव पण त्यांना ते त्या ठिकाणी शिवसेना त्यांना मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त आमदार 55 पैकी 45 आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत. उबाठाकडे आहे काय राहिलं होतं, तर 10 आमदार फक्त राहिलेले होते. आणि आता त्यांची परिस्थिती अजून नाजूक झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही की खरी शिवसेना ही शिंदेचीच आहे.
काल संघाचा कार्यक्रम होता, नाथा उपस्थित होते, फडणवीसांची भेट होईल असं म्हटलं जात होतं.
नाही, मला काही माहिती नाही त्यांच्याबद्दल, काही माझा त्यांचा काही फार संबंध नाही सध्या, त्यामुळे ते त्यांची भेट होणार होती न होती हे म्हटलं मला काही कल्पना नाही.
मला आपण
हो, आज खरं योगा दिवस आहे. राजकारणात कोणाला योगाचा सल्ला देणार? आज योगा दिवस आहे, राजकारणात तुम्ही कोणाला योगा करायचा सल्ला?
हे सगळ्यांनाच, त्याच्यामुळे शारीरिक संतुलनही चांगलं राहतं आणि मानसिक संतुलनही चांगलं राहतं. त्यामुळे मी आधीच सांगितलं की बा दोन्ही गोष्टींचा फार फायदा याच्यामुळे होतो आणि सर्वांनी मग योगा करावा.
मानसिक संतुलनाचा कोणाला सल्ला आहे?
आणि सगळ्यांनाच, अरे हे जगभर सांगितलं जात आहे, आपल्यापासून सगळ्यांना.
आपल्या जवळचे यामध्ये काय सांगा?
सर्वात आधी इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्ताने मी सगळ्या देशवासियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते योगा डेच्या निमित्ताने. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी ह्या योगाचा संदेश संपूर्ण जगभराला दिला आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून 21 जून आपण दरवर्षी साजरा करत असतो. आणि ह्या वर्षीसुद्धा संपूर्ण जगामध्ये आज योग दिवस साजरा होतोय. आपल्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योगा दिवस साजरा होतोय. शाळांमध्ये होतोय, कॉलेजेसमध्ये होतोय. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मला भुसावळ सेंटर देण्यात आलं होतं आणि इथे आपण क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आणि रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून आज इथे जवळपास 3 ते 4 हजार लोकांचं योगाचा आज कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. त्यासाठी आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, तसेच भुसावळचे आमदार आणि राज्याचे मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, इथल्या DRM madam, collector साहेब व सर्व इथले अधिकारी असतील, सगळे भुसावळ तालुक्यातील लोक असतील, आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहे. आणि योग दिवस हा आपण फक्त एक दिवस न साजरा करता, म्हणजे योग हा रोज केला पाहिजे, कारण की आपल्या आरोग्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण नेहमी बघतो की ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आज कुठे ना कुठे मेंटली आणि फिजिकली फिट राहण्याची गरज आहे. नेहमी आपले प्रधानमंत्रीजी पण मॅसेज देत असतात की आज आपल्याला फिट इंडिया मुवमेंट हे संपूर्ण देशभरामध्ये राबवायचं आहे.
हॅलो, एक चाबी हरवली आहे, ज्यांनी कोणाला सापडली असेल
आणि तोच प्रयत्न आज क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा करतो आहे की फिट इंडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी सगळ्या देशामध्ये आम्ही घेत असतो. जसं आता सायकल ऑन संडे जो कार्यक्रम नेहमी घेतो, आता उद्यासुद्धा पंढरपूरला मोठा कार्यक्रमचं आयोजन केलेलं आहे.
ते जमा करेल.
असे वेगळे वेगळे कार्यक्रम फिट इंडियाच्या अंतर्गत स्पोर्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून होत आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स लोकांकडनं पण मिळतो आहे.
धानी विजय महाजन ही मुलगी जिथे कुठे असेल स्टेजवर यायची.
लोक आता आपल्या स्वतःच्या हेल्थकडे आता कॉन्शियसपणे बघायला लागलेले आहे आणि योग एक असं माध्यम आहे की जी आपली भारताची परंपरा राहिलेली आहे, आपली संस्कृती राहिलेली की ज्याच्यामधनं आपण स्वतःला फिट ठेवू शकतो, मेंटली चांगलं ठेवू शकतो आणि त्याचा परफॉर्म आपल्या कामांमध्ये त्याचा इफेक्ट चांगला येऊ शकतो.
ज्यांनाही चाबी सापडेल कृपया स्टेजवर आणून द्यायची आहे.
आणि आज मी आपल्याला सांगेल की योगा हा आता स्पोर्ट्समध्ये सुद्धा इन्क्लूड केला गेलेला आहे. आपली एशियन चॅम्पियनशिप पण आता होते आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप पण आपली झाली आणि येणाऱ्या पुढच्या एशियन गेममध्ये आता योगासन दिसणार आहे. आणि प्रयत्न चालू आहे की 2036मध्ये जेव्हा आपले इंडिया म्हणजे प्रयत्न करतोय की ऑलिम्पिक जेव्हा होस्ट करेल तेव्हा योगासन पण हा त्याच्यामध्ये राहील. आणि आपल्या सगळ्या देशवासियांसाठी खूप अभिमानाची गोष्ट असेल की जो योग आपण सगळ्या जगाला शिकवला तो योग आज ऑलिम्पिकपर्यंत जाऊन पोचलेला आहे.
धानी विजय महाजन ही मुलगी ये स्टेजवर येऊन तुझी आई शोधते तुला.
ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट राहणार आहे.
लाडके मंत्री आमदार.
संजय भाऊ, काय सांगणार आज या ठिकाणी जागतिक योग दिन हा साजरा करण्यात येतो? हा सर.
जागतिक योग दिन हा पूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर हा साजरा करण्यात येतो आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जगाला दिलेली ही मोठी भेट आहे, ज्याच्या माध्यमातून आजचं जे युग आहे हे सगळं धकाधकीचं जीवन, कॉम्पिटिशनचं सगळं जग आहे आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये लोकांना स्वतःसाठी स्वास्थ्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आता पाहतोय आपण की युद्धजन्य परिस्थिती आहे, म्हणजे सगळेच लोक तणावाच्या खाली असतात. अशा तणावाच्या परिस्थितीमध्ये जर स्वतःला थोडासा रिलीफ द्यायचा असेल, स्वतःच्या माइंडला थोडासा रिलीफ द्यायचा असेल तर योगासारखा दुसरा पर्याय नाही आहे. हे मोदीजींनी जगाला दाखवून दिलेलं आहे. म्हणजे स्वतःच्या उदाहरणावरनं त्यांनी जो व्यक्ती 18-18 तास काम करतो त्याचं 18 तास काम करण्यामागचं जे रहस्य आहे ते त्यांनी जगाला दाखवलं आहे की मी योगा करतो, तुम्ही योगा करा तर तुम्ही फिट अँड फाईन राहाल आणि जगासाठी काम करू शकाल.
भाऊ, आपण नित्यनियम करतात का?
मी जवळपास दररोज योगा करत असतो. एखाद दुसरा दिवस सोडला, एखादी गॅप, तर जवळपास मी रोज योगा करत असतो.